श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. राम स्मरणे लक्ष्मण सवेग उठोनिया जान नमी येला रघुनंदन बिभीषण आलिंगिला.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची तयाच्या कृपा प्रसादे सद्गुरुदास तुकयाचा. बघा अध्याय असणारा कथाभाग कशा प्रकारचा या ठिकाणी. तर असणाऱ्या हनुमंतरायाने ज्यावेळेस संजीवनी असणारी त्या ठिकाणी वरली आणली गेली असताना लक्ष्मण त्या ठिकाणी उठवला गेला. ज्यावेळेस त्या ठिकाणी लक्ष्मण त्या ठिकाणी उठला गेला त्यावेळेस त्याने काय केलं, प्रभू रामचंद्राला नमस्कार केला गेला. नमस्कार करून त्या ठिकाणी असताना बिभीषण होता, बिभीषणाला त्या ठिकाणी आलिंगन दिले गेलं. हनुमंतरायाला त्या ठिकाणी काय केलं, सुग्रीवाला त्या ठिकाणी आलिंगन दिलं गेलं, नमस्कार केला गेला. आणि त्या हनुमंतरायाला सुद्धा त्या ठिकाणी आलिंगन त्या ठिकाणी लक्ष्मणाने दिलं म्हणतात.
नमस्कारिले सुग्रीवासी नमन केले अंगदासी नमन सकळ वानरांसी सौमित्री सकळांसी नमियेले.
या ठिकाणी प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी नमस्कार करून आलिंगन दिल्यानंतर त्या ठिकाणी बिभीषणाला त्या ठिकाणी काय केलं, आलिंगन दिले गेलं. त्या ठिकाणी लक्ष्मणाला बिभीषणाला आलिंगन दिले गेलं. ज्या अंगद असणार त्या ठिकाणी वीर अंगद होता त्या अंगदाला त्या ठिकाणी आलिंगन दिलं गेलं. अंगदाला आलिंगन देऊन त्या ठिकाणी जे सकळ सर्वच्या सर्व वानरगण होते त्या ठिकाणी त्या सर्वच्या सर्व वानरगणांना त्या ठिकाणी नमस्कार घातला गेला. आणि त्यांचं त्या ठिकाणी असणारे सर्वांना नमस्कार घालून त्या ठिकाणी तो स्तब्ध उभा राहिला म्हणतात.
उठिला देखोनी लक्ष्मण उल्हासे रघुनंदन आलिंगोनी सुषेण कायापन बोलत.
त्यावेळेस लक्ष्मण त्या ठिकाणी उठला गेला त्यावेळेस प्रभू रामचंद्राला अतिशय आनंद झाला गेला. आणि आनंद झाल्यानंतर त्या ठिकाणी असणारा ज्याच्यामुळे या ठिकाणी आपला लक्ष्मण उठला गेला, मग त्या असणाऱ्या त्या दोघांचा त्या ठिकाणी आभार मानलं पाहिजे. त्या असणाऱ्या सुषेणाला त्या ठिकाणी काय केलं, समोर बोलवून घेतलं गेलं. आणि समोर बोलवून त्या ठिकाणी काय केलं, त्याचं या ठिकाणी बाबा तुझं एवढं उपकार माझ्यावर झालं गेलं की त्या उपकाराचा मी असणारा उत्तीर्ण होऊ शकत नाही मला या ठिकाणी, तो माझा या ठिकाणी भाव उठवला गेला, याचा उपकार मला या ठिकाणी फेडता येणार नाही असं प्रभू रामचंद्र त्या सुषेणाला बोलू लागले.
तुझिया उपकारा उत्तीर्ण सर्वता न होई जगापण सौमित्रासी जीवदान दाता तू सुषेण झालासी.
बघा तो एवढं मोठं कार्य केलं.
तो एवढा मोठा माझ्यावर उपकार केला गेला की तुझ्या उपकाराची मी परतफेड सुद्धा करू शकत नाही. मला या ठिकाणी तो माझा असणारा जीवाचा जीवलग असणारा जो लक्ष्मण होता तो लक्ष्मण या ठिकाणी असणार त्या ठिकाणी उठवलं गेलं, त्याचं एवढं मोठं तो माझं कार्य केलं गेलं असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुषेणाला बोलू लागले.
ऐसा विनवणी सुषेणा आलिंगिला पण सवेची दरुणी लक्ष्मण प्रेम करुण आलिंगी.
मग अशा प्रकारे काय केली सुषेणाची त्या ठिकाणी काय केली असताना त्याला सुषेणाला बोलले गेले प्रभू रामचंद्र आणि सुषेणाला असं बोलून त्या ठिकाणी काय केलं, त्याला आलिंगन दिलं गेलं आणि आलिंगन देऊन त्या ठिकाणी काय केलं, जे असणारा लक्ष्मण होता आपला या ठिकाणी तो लक्ष्मणाकडे प्रभू रामचंद्र गेलं आणि प्रभू रामचंद्रानं काय केलं, लक्ष्मणाला आलिंगन त्या ठिकाणी दिलं म्हणतात.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. कुरवाळीता दिसती अस्ति साधल्यायता स्थिती श्री रघुपती स्पर्शता.
बघा ज्यावेळेस प्रभू रामचंद्रानं काय केलं, लक्ष्मणाला आलिंगन दिलं गेलं आणि आलिंगन दिल्यानंतर जे लक्ष्मणाला त्या शक्तीचा घाव झाला गेला होता, जी जखम झाली गेली होती ही जखम त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण प्रभू रामचंद्राची असताना दृष्टी पडल्यामुळं निघून गेली गेली आणि त्या असणाऱ्या जे जखम जी असती त्या ठिकाणी असणाऱ्या जखम झालेली गेली होती ती निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी जसे तसं पहिलं जसं शरीर होतं त्या लक्ष्मणाचं त्या पद्धतीने पहिल्यासारखं शरीर त्या ठिकाणी दिसू लागलं म्हणतात.
करुणिया औषधीचे मिष वाचले सौमित्रास सो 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 सामर्थ्य उदास परी कोणास कळणे दी.
बघा प्रभू रामचंद्राच्या ताकद पराक्रम किती होता त्या ठिकाणी, त्या प्रभू रामचंद्राच्या आता सामर्थ्यानं काय केलं, लक्ष्मणा शक्ती अगोदरच त्याला जाहीर केली होती, निष्पाप केली म्हणजे निसामर्थ्य केली गेली होती. त्या शक्तीचा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्या असणार त्या ठिकाणी एक किंचित सुद्धा ताप लक्ष्मणा झाला गेला होता. परंतु या ठिकाणी काय केलं, औषधाचं निमिष या ठिकाणी वरलीचं निमिष त्या ठिकाणी केलं गेलं आणि एवढा मोठा सगळा खटाटोप त्या ठिकाणी करायला गेला, एवढा मोठं कार्य कर असं कार्य केले गेलं प्रभू रामचंद्रानं, परंतु त्या ठिकाणी थोडा सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी त्याचा अधिकार घेतला गेला नाही. एवढं मोठे असणारे प्रभू रामचंद्राची ख्याती आहे म्हणतात.
घेऊन या मोहाची भूती बोलत असे सुमित्रा प्रती भेटला से उमरीला पती त्रिजगती सौभाग्य.
बघा या ठिकाणी सर्व एवढं करता असून त्या ठिकाणी असताना करता करविता असणारा प्रभू रामचंद्र असून सुद्धा त्याने असणार त्याचं स्त्री आपल्याकडे घेतलं नाही म्हणजे या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं. आणि त्या ठिकाणी काय केलं, सर्व ज्या सर्व स्त्रिया त्या ठिकाणी हनुमंतरायाला त्या सुषेणाला देऊन टाकले गेलं. आणि असताना प्रभू रामचंद्रानं काय केलं, लक्ष असताना जो लक्ष्मण होता त्या लक्ष्मणाला या ठिकाणी काय केलं, भेटला गेला. आणि भेटला गेला त्या ठिकाणी जसं या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं एवढं मोठं कार्य करून त्या ठिकाणी त्या कार्याचा थोडा सुद्धा थोडा सुद्धा या ठिकाणी आपला आपल्याकडे तो आपला त्या ठिकाणी घेतला कार्याचा थोडा सुद्धा अधिकार आपल्याकडे घेतला गेला नाही. सर्व त्या सर्व असताना कार्य अधिकार त्या दोघांना दिला गेला आणि लक्ष्मणाला त्या ठिकाणी भेटला म्हणतात.
तुझे अंगीचा घाव देखताही महाबाहो, मज प्राणात झाला पाहाओ, उठविता देहो पुरेना.
मग ज्या वेळेस तुला शक्ती लागली गेली मला या ठिकाणी, त्या शक्तीचा ज्यावेळेस तुझ्यावर असणाऱ्या हृदयावर त्या ठिकाणी आदळली गेली त्यावेळेस त्या शक्तीचा जो घाव झाला गेला तो घाव बघून या ठिकाणी असणारी माझ्या मनाची या ठिकाणी माझा त्या ठिकाणी प्राणांत झाला गेला होता. म्हणजे या ठिकाणी मी मी मरतोय की काय अशी अवस्था माझी झाली गेली होती म्हणजे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी त्या असणारा ते त्या असणारी अवस्था या ठिकाणी त्या शक्तीचा घाव बघून माझी झाली गेली होती असं प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलू लागले.
निज रूप देखोनी लक्ष्मणा, अति सुख झाले रघुनंदना. पौर्णिमेचा चंद्र जाना, जेवी पूर्ण सोळा कळी.
आणि बघा त्या असताना जखम पाहिली गेली त्यावेळेस मला या ठिकाणी माझ्या मनाची अवस्था या ठिकाणी अतिशय बिकट झाली गेली होती. मला या ठिकाणी आता यातनं तू वाचतोय की नाही किंवा अशी अवस्था पाहिली गेली होती मला परंतु या औषधाच्या याच्यामुळे काय केली त्या पूर्ण त्या पूर्ण त्या ठिकाणी जखम गेली गेली म्हणजे या ठिकाणी जसं या ठिकाणी पौर्णिमेचा चंद्र असावा या ठिकाणी तर त्या ठिकाणी जसा पौर्णिमेचा चंद्र फुलून दिसतो त्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी अवस्था झाली गेली असं प्रभू रामचंद्र बोलू लागले म्हणतात.
सुषेणा तू महाचतुर, आणि हनुमान वीर कपद्र. झाला दोघांचा कृतोपकार, बंधू सौमित्र मज दिदला.
तर या ठिकाणी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुषेणाची त्या ठिकाणी स्तुती करू लागले की तू कसा आहे म्हणजे या ठिकाणी महाचतुर आहे म्हणजे या ठिकाणी. आणि तो या ठिकाणी महाचतुर असल्यामुळे या ठिकाणी औषधाचं या ठिकाणी तो असताना नाव सांगितलं गेलं मला या ठिकाणी. आणि औषधाचं नाव सांगून या ठिकाणी काय केला, माझा बंधू या ठिकाणी तो उठवला गेला. आणि माझा बंधू उठून त्या ठिकाणी असताना हनुमंतराया तू सुद्धा या ठिकाणी असताना महापराक्रमी आहे मला या ठिकाणी. आणि तू असताना काय केलं, पर्वत या ठिकाणी वल्ली त्या ठिकाणी घेऊन आला गेला आणि पर्वत घेऊन येऊन त्या ठिकाणी असताना काय केला, तो माझ्या लक्ष्मणाला उठवला गेला. म्हणून प्रभू रामचंद्र दोघांची स्तुती त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
वाचविला लक्ष्मण, मी वाचलो रघुनंदन. वाचले शत्र शत्रुघ्न, सीता सीताचंद्र वाचले.
बरं हा चित्रता वाचली. बघा या ठिकाणी काय केलं, लक्ष्मणाला या ठिकाणी तुम्ही वाचवलं नाही मला या ठिकाणी लक्ष्मणाला या ठिकाणी ही लक्ष्मण जर या ठिकाणी वाचवला गेला असता तर मी सुद्धा मरत होतो मला या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात. मीच नाही मला या ठिकाणी, मी जर मेलो असतो तर भरत शत्रुघ्न त्या ठिकाणी मरत होता म्हणला. भरत शत्रुघ्न नाही म्हणत म्हणजे या ठिकाणी माझ्या तिन्ही या तिन्ही माताने त्या ठिकाणी प्राण सोडला गेला असता. म्हणजे या ठिकाणी एवढी प्राणहानी त्या ठिकाणी काय केली असता सुशेना आणि असताना हनुमंतराया वाचवले गेले तो असता तुमचा उपकार माझ्यावर झाले गेलं. प्रभू रामचंद्र दोघांना बोलू लागले.
बिभीषण शरणागत अंगद सुग्रीव नाथ तिघी माता निश्चित जन समस्त अयोध्याचे.
बघा या ठिकाणी जर आम्ही या ठिकाणी मरण पावलो गेलो असतो तर विभीषण बी त्या ठिकाणी राहत नव्हता म्हणजे या ठिकाणी अंगद वाचत नव्हता म्हणजे या ठिकाणी जास्त जे वानरगण आहे म्हणजे त्या ठिकाणी ते वानरगण वाचत नव्हते म्हणजे जांबवंत त्या ठिकाणी वाचत नव्हता म्हणजे या ठिकाणी जे अयोध्येचे लोक होते म्हणजे ते सुद्धा या ठिकाणी आमच्या विरहाने या ठिकाणी वाचत नव्हते म्हणजे त्यांनी सुद्धा प्राण सोडला गेला असता. एवढ्या सर्वांचं तुम्ही या ठिकाणी प्राण वाचवले गेलं प्रभू रामचंद्र बोलतात.
हनुमान आणि सुषेण याची रती आपण स्तविता झाला लक्ष्मण जीवन दान तुम्ही दिले.
बघा या ठिकाणी हनुमंतरायाने काय केलं असताना हनुमंतरायाचे जे असं प्रभू रामचंद्रांनी ज्या पद्धतीने स्तुती केली गेली, ज्या पद्धतीने हनुमंतराय आणि सुषेणाची प्रभू रामचंद्राने स्तुती केली गेली त्याच पद्धतीने काय केला लक्ष्मणाला गेला आणि लक्ष्मणाला सुद्धा काय केली आपल्या सुषेणाची आणि हनुमंतरायाची स्तुती केली गेली म्हणतात.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. असे बोलत रघुनंदना आणि बंधू लक्ष्मणा एरी लागोन या चरणा दोघे सामर्थ्य पुळे लोपविसी आणि उपकार माता घेसी मात वानरा देसी निज मानसी कृपाळू.
बोलू लागला. बघा या ठिकाणी तुझं सामर्थ्य तू झाकून होते म्हणले भगवंता प्रभू रामचंद्रा करता करविता तो आहे म्हणा सर्व ज्या सर्व आणि सर एवढं करून त्या ठिकाणी तुझा मोठेपणा तू झाकून होती म्हणला आणि आम्हाला या ठिकाणी पाणी खाणाऱ्या वानराला काय करतोय मोठेपण देतोय मला या ठिकाणी आमची महती या ठिकाणी वाढवतोय म्हणजे प्रभू रामचंद्रा. अशा प्रकारचे या ठिकाणी तू कसा आहे कृपाळू कणवळू असणारा प्रभू रामचंद्रा असं हनुमंतराया बोलू लागला.
लोपवनी सामर्थ्य महत्व देणे निज भक्ता हे जे कार रघुनाथा दीनानाथा कळे केवी.
बघा या ठिकाणी स्वतःच सामर्थ्य तू झाकून ठेवतोय प्रभू रामचंद्रा, स्वतःचा पराक्रम या ठिकाणी स्वतःचं सामर्थ्य झाकून ठेवतोय म्हणला. आणि काय करतोय, आपल्या निज भक्ताला काय करतो तो महत्व देतोय, आमचा मोठेपणा तू वाढवतोय मला, तुझा मोठेपणा काय करतो तो झाकून ठेवतोय मला प्रभू रामचंद्रा. हे या ठिकाणी तुझ्या शिवाय प्रभू रामचंद्रा कुणाला सुद्धा ही गोष्ट करू करणार नाही किंवा करू शकणार नाही दुसरा कोण, असा करता करविता तू एकटाच आहे प्रभू रामचंद्रा. असं या ठिकाणी अशी गोष्ट या ठिकाणी दुसरा कोणी सुद्धा या ठिकाणी एवढा मोठेपणा आम्हाला देणार नाही किंवा दुसरा कोणाला मोठेपणा देऊ शकणार नाही, तूच असणारा प्रभू रामचंद्र आहेस असं हनुमंतराय बोलू लागला.
ऐसे करुणिया स्तवण घालूनिया लोटांगण, तव सुग्रीव राजा पण रघुनंदना विनविता.
तर अशा प्रकारे हनुमंतरायाने स्तवन केलं प्रभू रामचंद्राचं. स्तवन केलं असणाऱ्या सुषेणाने त्या ठिकाणी स्तवन केले गेलं आणि स्तवन करून त्या ठिकाणी राजा सुग्रीव त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रासमोर आला. प्रभू रामचंद्रासमोर हात जोडले गेलं आणि प्रभू रामचंद्र या ठिकाणी शास्त्र प्रभू रामचंद्राला हात जोडून त्या ठिकाणी विनंती करू लागला. कुठली विनंती करू लागला ऐका.
चरणी ठेवूनिया माथा विनवित से रघुनाथा, अपूर्व देखोनी पर्वता वानरा समस्त उल्हास.
बघा या ठिकाणी त्या ठिकाणी असताना सुग्रीव आला, प्रभू रामचंद्रासमोर हात जोडले गेलं आणि हात जोडून त्या ठिकाणी असताना प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक झाला गेला, चरणावर मस्तक मस्तक ठेवलं गेलं आणि मस्तक ठेवून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागला. हो, हा जो असणाऱ्या हनुमंतरायाने जो पर्वत आणला गेला मला द्रोणागिरी, त्या द्रोणागिरी पर्वताचं या ठिकाणी वानराला सर्व अपूर्व वाटतंय मला या ठिकाणी. त्या ठिकाणी पर्वत पाहावा अशी इच्छा या ठिकाणी वानराची झाली गेली. अशी इच्छा त्या ठिकाणी असणाऱ्या सुग्रीवानं प्रभू रामचंद्रासमोर या ठिकाणी बोलून दाखवली म्हणतात.
पाया पर्वतेंद्र वानराला दथोर, आज्ञा देणे सत्वर श्रीरामचंद्र कृपाळुवा.
पर्वत आहे म्हणजे या ठिकाणी तो पर्वत पाहिल्यानंतर सर्व आता ह्या वानराच्या जातीत मला या ठिकाणी असणारा वृक्ष फळ या ठिकाणी आवडणार त्यांना. आणि त्या असणाऱ्या पर्वतावर सगळे असणारे झाडं झुडपं या ठिकाणी वृक्ष फळ या ठिकाणी होती. ज्यावेळेस सर्व वानरानं पाहिली गेली त्यावेळेस असणाऱ्या वानराला अतिशय आनंद झाला गेला आणि अतिशय आनंद झाला गेला. कधी एकदा हा पर्वत पाहिन किंवा कधी एकदा त्या पर्वतावर जाईन अशी अवस्था त्या असणाऱ्या वानराचा झाली गेली म्हणली. आणि त्यामुळे तुम्ही काय करा प्रभू रामचंद्रा कृपाळू कनवाळू कृपाळू असणारे प्रभू रामचंद्रा तुम्ही म्हणली तर तुम्ही काय करावा, आज्ञा द्यावी की जेणेकरून सर्वच्या सर्व वानरगण या ठिकाणी तो पर्वत फिरून येतील, बघून येतील, अशी काय तर तुम्ही कृपा करावी असे या ठिकाणी असणारा राजा सुग्रीव बोलू लागला म्हणतात.
ऐकोनिया सुग्रीव वचन राम झाला हर्षवदन, तुझे आज्ञा उल्लंघन शके कोण करावया.
बघा, प्रभू रामचंद्राला ज्यावेळेस सुग्रीवाचे म्हणण्या त्या ठिकाणी म्हणणं ऐकले गेलं आणि म्हटल्यानंतर प्रभू रामचंद्राला हसू आलं गेलं. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हसू लागले आणि हसत त्या ठिकाणी म्हणू लागले, सुग्रीवा की बाबा तुझी आज्ञा या ठिकाणी आम्ही मोडणार नाही म्हणजे या ठिकाणी कोण उल्लंघन तुझ्या आज्ञेचं करणार म्हणजे या ठिकाणी असं प्रभू राम सुग्रीवाला बोलू लागले.
पर्वतावरी सुखे जावे, तिकडे शिकार पाहावे, फळ जळ स्वीकारावे, तृप्त करावे वानरा.
प्रभू रामचंद्र त्या त्यावेळेस सुग्रीवाला सांगू लागला, हे सुग्रीवा म्हणा या ठिकाणी तू असताना काय काय वानराला सर्व त्या सर्व काय करावं ह्या देवी तू आणि पुढचा ते मग बघा या ठिकाणी काय केलं, सर्वच्या सर्व त्या फळं या ठिकाणी फळं खाऊ दे त्या ठिकाणी, त्या प्रकारे गार थंडगार पाणी असेल त्या ठिकाणी जल असेल ते प्राशन करू दे, बिनधास्तपणे त्या ठिकाणी काय करू दे, फिरू दे त्या ठिकाणी मनसोक्त असं त्या ठिकाणी सर्वच्या सर्व वानराला त्या असणाऱ्या पर्वतावरचा आनंद घेऊ दे अशी आज्ञा प्रभू रामचंद्राने या ठिकाणी सुग्रीवाला दिली म्हणतात.
ऐसे रामे आज्ञापिले, तवा सुग्रीवे मागुतिले. देवी ते ते पाहिजे आले, वचन मानिल श्रीरामे.
प्रभू रामचंद्रानं सुग्रीवाला आज्ञा दिली की काय करावं, सर्वच्या सर्व वानरांना जावं, फिरून यावं, त्या ठिकाणी फळं मुळं यांचा सर्व त्या सर्व आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा, खावा म्हणला. परंतु परत सुग्रीवानं परत एक विनंती केली प्रभू रामचंद्राला की आम्ही नुसतं जात नाही म्हणजे या ठिकाणी काय करावं देवा, तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर यावं, तुम्ही सुद्धा या ठिकाणी काय करावा, तो पर्वत पाहावा, सर्वच्या सर्व त्या पर्वतावर वनस्पती पाहाव्या, सर्वच्या सर्व त्या ठिकाणी पर्वत पाहून तुम्ही सुद्धा आल्हादित व्हावं अशी माझी इच्छा आहे. असं या ठिकाणी त्याची इच्छा प्रभू रामचंद्राला त्यानं उघड करून दाखवली म्हणतात.
श्रीरामचंद्र समवेत वानर वंगले पर्वत, नाना रत्नी शोभत, जैसा दिसत रत्नाकर.
प्रभू रामचंद्राला सुग्रीवाची इच्छा मान्य केली की आणि मान्य केल्यानंतर सर्व वानरांना त्याने घेतलं संग, वानराला घेऊन त्या ठिकाणी काय करू लागला, पर्वत पाहण्यासाठी फिरू लागला. या ठिकाणी त्या पर्वतावर अनेक प्रकारची रत्न होती, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या औषधी वनस्पती होत्या आणि वनस्पती येऊन त्या ठिकाणी वनस्पती या ठिकाणी काय करावा असावा आणि वनस्पती या सर्व ज्या सर्व पाहून या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी अतिशय आनंद आला म्हणतात.
विचित्र धातू शोभत, विचित्र जळे जळ स्रोत, विचित्र सरोवर तेथ कमळे शोभत विचित्र.
बघा त्या पर्वतावर या ठिकाणी काय केलं होतं, अनेक प्रकारच्या वनस्पती होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती होत्या, वेगवेगळ्या प्रकारची सरोवर होती त्या ठिकाणी, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी धातू नवरत्न या ठिकाणी पडलेली विखरलेली होती या ठिकाणी, अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. अशा प्रकारचं सर्वच्या सर्व वेगवेगळं नाविन्यपूर्ण या वानरानं कधी न पाहिलेले असं होते म्हणजे या ठिकाणी. ते त्यावेळेस वानरानं पाहिले गेलं, सुग्रीवानं रामाला प्रभू रामचंद्रानं पाहिले गेलं, त्यावेळेस त्यांच्या मनाला आनंद आला म्हणतात.
विचित्र द्रुमवल्ली तेथ विचित्र औषधी अनंत. देखता सौमित्र विस्मित आश्चर्य मानित श्रीराम.
बघा या पर्वतावर या ठिकाणी विचित्र म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या औषध वनस्पती होत्या. म्हणजे ह्यांनी सुद्धा असणाऱ्या लक्ष्मणानं सुद्धा पाहिल्या गेल्या होत्या किंवा प्रभू रामचंद्रानं सुद्धा पाहिल्या गेल्या होत्या किंवा सर्व त्या सर्व वानरांनी ह्याच्या आधी असणाऱ्या वनस्पती असल्या कधी सुद्धा त्या ठिकाणी पाहिल्या गेल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या औषधी वनस्पती वेगवेगळ्या होत्या या ठिकाणी. आणि या ठिकाणी असणाऱ्या ज्या ज्या असणाऱ्या वनस्पती पाहिल्या गेल्या, सरोवर पाहिली गेली त्या ठिकाणी, ती असणारी विचित्र कमळे त्या ठिकाणी जी पाहिली गेली, तिने न पाहिलेली कमळ त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कमळ होती म्हणजे त्या ठिकाणी अशा प्रकारची सरोवर होती, पाणी होते या ठिकाणी. ते सर्वच्या सर्व पाहिल्यानंतर या ठिकाणी लक्ष्मणाला त्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणी लक्ष्मणाला सुद्धा या ठिकाणी काय केलं लागलं की प्रभू रामचंद्राला विचार वाटला त्या ठिकाणी, मनातलं आश्चर्य त्या ठिकाणी असताना आश्चर्य वाटू लागलं. आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्राला सुद्धा पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राला सुद्धा आश्चर्य त्याचं वाटू लागलं म्हणतात.
शोभा देखोनी पर्वती सुग्रीवा पुसे सुषेणा प्रती. दिव्य औषधी पर्वती काय निमित्ती राहिला.
बघा ज्यावेळेस पर्वताची शोभा पाहिली गेली किंवा पर्वत त्या ठिकाणी द्रोणागिरी पर्वत फिरून पाहू लागली, त्या ठिकाणी त्याच्यावरचे सरोवर असू द्या, औषधी वनस्पती असू द्या, त्या ठिकाणी रत्न असू द्या, किंवा त्या ठिकाणी असणारे जे कमळाची झाडं फुलं असू द्या वेगवेगळ्या, अशा प्रकारची ज्यावेळेस त्या सुग्रीवानं पाहिले गेलं, सुग्रीवानं जेव्हा प्रभू रामचंद्र लक्ष्मण पाहिले त्याला आश्चर्य वाटलं गेलं. त्यावेळेस सुग्रीवानं काय केलं, सुषेणाला विचारलं गेलं, म्हणली आतापर्यंत एवढी वनं पाहिली गेली मला या ठिकाणी आज वनस्पती पाहिली गेली, अशा प्रकारे सरोवर पाहिली गेली, परंतु अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही कुठंच पाहिली गेली नाही. मग या पर्वतावर या ठिकाणी अशा प्रकारच्या वनस्पती, अशा प्रकारची या ठिकाणी जे रत्न आहेत म्हणजे अशा अशा प्रकारची औषधी वनस्पती याच असणाऱ्या पर्वतावर कशामुळे आल्या गेल्या, असा प्रश्न या ठिकाणी असताना सुग्रीवानं सुषेण वैद्याला त्या ठिकाणी विचारला गेला.
साधंत हा वृत्तांत सुषेणा सांगे इत्थंभूता. पुसता झाला वानर.
सुषेणाला प्रश्न केला गेला आणि सुषेणाला प्रश्न केल्यानंतर या ठिकाणी काय केलं, सुषेणाने त्या ठिकाणी सांगायला आता ज्या ज्या ठिकाणी विचारले गेले म्हणजे या ठिकाणी पर्वतावर ज्या वनस्पती या ठिकाणी सांगायचे म्हणल्यावर त्याला आपल्या पर्वताची माहिती जी आहे, या पर्वतावर असणाऱ्या औषधी वनस्पती याचं काय कारण आहे किंवा या ठिकाणी या पर्वताची एवढी रत्ने याची काय कारण आहे, अशा प्रकारच्या वेळेस विचारलं गेलं. त्यावेळेस सुषेणाने काय केलं, त्या पर्वताचा जो इतिहास होता, त्या पर्वतावरची जी माहिती होती इतंभूत माहिती त्या ठिकाणी असणाऱ्या सुषेणानं त्या ठिकाणी सुग्रा सुग्रीवाला सांगायला सुरुवात केली म्हणतात.
ब्रह्मशाप इंद्राशी झाला, रत्ना समूह सागरी पडला. म्हणून मंथना दोर मांडिला, दैव दैत्य मेळा मिळवणी.
बघा या ठिकाणी द्रोणागिरी पर्वताची काय करावं, ते जर माहिती या ठिकाणी किंवा त्या पर्वतावर येणाऱ्या वनस्पतीची माहिती आता सांगायला त्या ठिकाणी सुषेणानं सुरुवात केली गेली की या पर्वतावर या ठिकाणी बाबा अशा प्रकारच्या वनस्पती का आल्या गेल्या. त्यावेळेस सुषेणानं सुरुवात केली गेली की पूर्वी काय केलं होतं, ब्रह्मदेवानं इंद्राला शाप दिला गेला आणि इंद्राला शाप दिला गेल्यामुळे त्या ठिकाणी जी रत्न होती या ठिकाणी या असणाऱ्या स्वर्गात जी रत्न होती ती रत्नाचा काय केला समोर त्या ठिकाणी काय केलं, ते रत्न त्या समुद्रात पडतील म्हणून सांगितले गेले. आणि समुद्रात पडल्या पडतील म्हणून सांगितल्यानंतर या ठिकाणी काय केलं, इंद्रानं काय केलं, त्या समुद्राचं मंथन करायला ठरवलं गेलं की समुद्रातली पडलेली रत्न तर आपण बाहेर काढली पाहिजे मला या ठिकाणी. मग त्याने काय केलं, समुद्राचं मंथन करण्यासाठी काय केलं गेलं तर त्या ठिकाणी असताना द्रोणागिरी पर्वताचं काय केलं त्या ठिकाणी त्यानं रवी केली गेली आणि त्या ठिकाणी रवी करून त्या ठिकाणी असताना काय केलं, द्रोणागिरी पर्वताची रवी केली गेली, वासुकीचा दोर केला गेला. त्या असणाऱ्या पर्वताला काय केलं, मंथन करण्यासाठी वासुकीचा दोर केला गेला आणि वासुकीचा दोर करून या ठिकाणी असणाऱ्या देवाने एक बाजू एका ठिकाणी एका बाजूला देवाला उभा केलं गेलं आणि एका बाजूला राक्षसाला उभा केलं. राक्षसाकडे त्या ठिकाणी असणाऱ्या सर्पाचं मुख दिलं गेलं वासुकीचं आणि ते असणाऱ्या देवाकडच्या बाजूला त्या ठिकाणी असणाऱ्या वासुकीची शेपूट त्या ठिकाणी देवाच्या हातात दिले गेलं आणि त्या ठिकाणी रवी ज्या पद्धतीने आपण ताक असताना उसळण करतो त्या पद्धतीने काय केलं, पर्वताचं उसळण करण्यासाठी चालू केलं म्हणतात.
लोकपाळ समस्त यक्ष किन्नर समस्त, राक्षस पातले तेथ, ऋषी बहुत पाहू आले.